कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या अगो आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते. कोण शेख असता कोण खान असता. आता जे काही हिंदू आडनाव लागलेत ना ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कायटे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती. हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि धर्माचं रक्षण करण्याचा जो इतिहास रचला आहे त्याचं स्मरण करण्यासाठी आपण सगळेजण इथे आवर्जून उपस्थित आहोत. मी सर्वात प्रथम माजी आमदार सन्मान्य आमचे प्रमोद जठारजींचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं नेतृत्व करून आज हे सगळं जे काही भगवं वातावरण इथे उभं केलंय त्याचे सगळे श्रेय आमच्या जठार साहेबांचं आहे. आज विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. आमचे उदय सामंतजी पण अर्ध्या रस्त्यापर्यंत आले होते. पण विधिमंडळामध्ये काम आलं असल्यामुळे आणि ते एक ज्येष्ठ मंत्री असल्यामुळे त्यांना परत जायला लागलं. पण तरी पण आम्ही सगळेजण आज जे इथे उपस्थित आहोत कोणीही मंत्री आमदार कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या व्यासपीठावर उपस्थित नाहीये. पण या व्यासपीठावर आम्ही एक हिंदू म्हणून आज ह्या व्यासपीठावर आज उपस्थित आहोत. ज्या राजाने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर पिढ्यानपिढी एक इतिहास जो समोर रचले रचलेला आहे त्याचा आज आठवण करून देण्यासाठी आणि आठवण करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. स्मारकासाठी आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महायुतीच्या हिंदुत्वादी सरकारने आज इथे तरतूद केलेली आहे. या आमच्या राजाची या आपल्या भागामध्ये असं भव्य स्मारक आम्ही उभं करून दाखवू की जगभरातले लोक इथे आमच्या राजाला नतमस्तक व्हायला येतील ही शपथ घेऊन आम्ही इथून जाणार आहे. मी या निमित्ताने ज्या घटनेचे आम्ही सगळेजण साक्षी आहोत सभागृहामध्ये माझ्या राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्वादी विचाराचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय आमच्या अजितदादांचं आणि आमच्या शिंदे साहेबांचं मी ह्या तिघाही आमच्या नेतृत्वाचा मनापासून त्यांचा आभार मानेन की त्यांनी इच्छाशक्ती दाखवली आणि अगोदरच्या ज्या कुठल्याच सरकारला जमलं नाही ते आमच्या या हिंदुत्वादी विचाराच्या महा महायुतीच्या सरकारने करून दाखवलं याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. आता तरतूद झालेली आहे. संबंधित कुटुंबाशी आम्ही सगळेजण बोलतोय. येणाऱ्या काही वर्षामध्ये मी महाराष्ट्रातल्या देशातल्या हिंदू समाजाला आम्ही विश्वास देतो की आमच्या राजाच्या स्मारक आम्ही इतकं भव्य भव्य ते उभं करू की बाकी सगळ्यांना पण थोडं लाज वाटेल अशा पद्धतीचं स्मारक आम्ही इथे उभं करून तुम्हाला दाखवू. हा आमचा शब्द आहे तुम्हाला. कारण का ह्याच्यात तडजोड करण्याचं काहीच कारण नाही. कारण का ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून स्वतःची ओळख सांगतो हिंदू आमचं आडनाव सांगू शकतो त्या राजाने जे आमच्यासाठी बलिदान दिलं त्या राजासाठी अगर आम्ही स्मारक उभं करू शकलो नाही तर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घ्यायचा का? हा खरं म्हणलं तर मुळात प्रश्न आहे. कारण का छत्रपती संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावाच्या अगो आपल्या नावाच्या पुढे वेगळेच आडनाव लागले असते. कोण शेख असता कोण खान असता. आता जे काही हिंदू आडनाव लागलेत ना ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांमुळेच आहे असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. कारण का स्वराज्याची लढाई हिंदवी स्वराज्याची लढाई हे इस्लामीकरणाच्या विरोधातच झाली आहे. मुघलांनी जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू केलं होतं त्या काट्या औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या हिंदू मंदिरात तोडली आमच्या हिंदू माता भगिनींचा छळ सुरू केला हिंदू धर्माला नष्ट करण्याचे शपथ ज्या औरंग्याने घेतलेली त्या औरंग्याला थांबवण्याचं आणि आव्हान देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते Chhatrapati Shivaji Maharaj आणि छत्रपती आमच्या संभाजी महाराजांनीच केलेलं आहे. म्हणून आमच्यातले काही कायटे आहेत सांगण्याचं की नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते. कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लाम इस्लामच्या विरोधातच होती. हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या लढाईमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामच्या समोर झुकायला दिलं नाही. हाच आमच्या सगळ्यांचा ज्वलंत इतिहास आहे. ज्वलंत इतिहास. आणि म्हणून जे काही कोण अतिशाणे आहेत जास्त शिकलेले त्यांची दुकानं चालतात या सगळ्या गोष्टीवर. नाही नाही शिवाजी महाराजांनी कधीही कुठली मस्जिद तोडली नाही कुठलाही मुसलमान त्यांच्या सैन्यावर सगळं झूट आहे. उभं राहायचं इथे. या व्यासपीठावर सांगा. इतिहास आम्हालाही कळतो तुमच्यापेक्षा दीड थोडा जास्त कळतो. म्हणून उगाच आमच्या राजाची बदनामी करू नका. जे काय हिंदू धर्माच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी वाकड्या नजरेने पाहिलं त्यांना तिथे ठेचण्याचं काम आमच्या स्वराज्याच्या रक्षकांनी केलं. याबद्दल आम्हाला त्यांच्यावर सार्थ अभिमान आहे. सार्थ अभिमान आहे.